Israel भविष्यकाळाविषयीचे दृष्टिक्षेप भाग तीन हे या संदेश मालिकेचं नाव आहे आणि आजचं शीर्षक आहे एक लाख चव्वेचाळीस हजारावर शिक्का. प्रकटीकरणात सांगितलेले हे एक लाख चव्वेचाळीस हजार कोण आहेत, त्यांचं कार्य काय, याविषयी आज आपण बोलणार आहोत. आता पवित्र शास्त्रामध्ये आठ वेगवेगळे असे शास्त्रभाग आहेत की जे काळाच्या शेवटी इस्रायलच्या संबंधित कोणकोणत्या घटना घडणार आहे, काय घडणार आहे दर्शवतात. आठ वेगवेगळे शास्त्रभाग याविषयी आपण सध्या अभ्यास करत आहोत आणि मागच्या अभ्यासात आपण महासंकटाचा काळ याविषयी पाहिलं. आज आपण प्रगटीकरणाच्या पुस्तकात सांगितलेले एक लाख चव्वेचाळीस हजार ज्यांचा उल्लेख केला ते कोण आहेत याविषयी पाहणार आहोत. आता प्रगटीकरणाचं पुस्तक याचा सातवा अध्याय आणि याच्या पहिल्या वचनापासून आपण यांच्याबद्दल वाचतो. प्रगटीकरण सात आणि वचन एक, आणि या ठिकाणी योहान असं लिहितो, त्यानंतर मी चार देवदूत पृथ्वीच्या चार कोनावर उभे राहिलेले पाहिले. ते पृथ्वीवरून व समुद्रावरून वारा वाहू नये व कोणत्याही झाडाला लागू नये म्हणून पृथ्वीच्या चार वाऱ्यांना धरून ठेवत होते. आता वारे म्हणजे देवाचा न्याय किंवा कोप, म्हणजे हे चार देवदूत देवाचा न्याय रोखून धरायला जबाबदार आहे. वचन दोन, मी दुसरा एक देवदूत सूर्याच्या उगवतीपासून वर चढताना पाहिला. त्याच्याजवळ सदाजीवी देवाचा शिक्का होता. ज्या चार देवदूतांकडे पृथ्वीला व समुद्राला उपद्रव करण्याचे सोपविले होते त्यांना तो मोठ्या वाणीने म्हणाला, आमच्या देवाचे जे दास आहेत त्यांच्या कपाळावर आम्ही शिक्का मारीपर्यंत पृथ्वीला, समुद्राला व झाडांना उपद्रव करू नका. म्हणजे याच्यावरून आपल्याला समजतं की महासंकटाच्या काळात देखील देवाचे निवडलेले दास किंवा सेवक हे असतील. आणि मग चौथ्या वचनात ज्यांच्यावर शिक्का मारण्यात आला त्यांची संख्या मी ऐकली. इस्रायल लोकांच्या सर्व वंशापैकी एकशे चव्वेचाळीस हजारावर शिक्का मारण्यात आला. म्हणजे हे एक लाख चव्वेचाळीस हजार हे इस्रायल लोकांच्या वंशातले आहेत, हे या चौथ्या वचनावरून स्पष्ट होतं.
आणि मग इस्रायलाच्या वंशांचा उल्लेख आहे, परंतु त्या बारा वंशातले एक वंश त्याच्यामध्ये मिसिंग आहे, त्यांच्यात नमूद केलेला नाही. आणि अर्थात तो वंश म्हणजे दान. आता दान वंशाचा उल्लेख का केलेला नाही हे मला माहीत नाही, पण असो, जर ते शास्त्रात प्रकट केलेलं नाही तर आपण त्याच्यावर मत व्यक्त करणं चुकीचं असतं. तर बघा, हे एक लाख चव्वेचाळीस हजार ज्यांच्यावर शिक्का मारण्यात आला ते इस्रायली आहेत, ते इतर कोणत्याही देशाचे नाहीत आणि ते इस्रायली देवाचे सेवक आहेत. आणि मग आता नववं वचन बघा, प्रकटीकरण सात आणि वचन नऊ. त्यानंतर मी पाहिले तर सर्व राष्ट्रे, वंश, लोक व भाषा यापैकी कोणाच्याने मोजवला नाही असा शुभ्र झगे परिधान केलेला व हाती झावळ्या असलेला मोठा लोकसमुदाय राजासनासमोर व कोकऱ्यासमोर उभा राहिलेला माझ्या दृष्टीस पडला. आता योहान हा दृष्टांत पाहत आहे आणि तो म्हणतो की सर्व राष्ट्र, भाषा, लोक यांच्यात असा मोठा समुदाय शुभ्र वस्त्र परिधान केलेला. म्हणजे माझा विश्वास असा आहे की हे जे एक लाख चव्वेचाळीस हजार यहुदी किंवा इस्रायली सेवक सर्व राष्ट्रात जाऊन सुवार्तेची घोषणा करतील आणि त्यांच्या सुवार्तेवर विश्वास ठेवून जे देवाकडे वळलेले लोक, हा तो मोठा समुदाय आहे. सर्व राष्ट्रे, भाषा व लोक यांच्यापैकी सर्व राष्ट्रातून एक लाख चव्वेचाळीस हजार यहुदी सुवार्तिकांच्याद्वारे तारणात आलेले लोक, ज्यांची संख्या कुणाला मोजता आली नाही. कारण देवाचा न्याय करण्याचं एक तत्व आहे जे आपल्याला त्याच्या वचनात आढळतं, आणि ते असं की विदेशांना परमेश्वर इस्रायलाच्याद्वारे आशीर्वादित करत असतो. इस्रायल राष्ट्राच्याद्वारे इतर राष्ट्र, इतर देश, इतर लोक आशीर्वादित होतात. आणि देवाच्या न्यायाविषयीचे दोन तत्व आहेत की तो परराष्ट्रीयांना किंवा विधर्म्यांना त्याचे लोक इस्रायल यांच्याद्वारे आशीर्वादित करतो, परंतु तो परराष्ट्रीय किंवा विधर्म्यांचा न्याय यहुद्यांचा न्याय परराष्ट्रांच्याद्वारे करत असतो. आणि जर तुम्ही इतिहास पाहिला जुन्या कराराचा आणि जगाचा, इस्रायलाचा, तर तुम्हाला हे दिसून येईल की इस्रायलच्याद्वारे इतर देश, इतर लोक आशीर्वादित होतात, पण देव त्याच्या लोकांचा, इस्रायल लोकांचा न्याय इतर राष्ट्रांच्याद्वारे तो त्यांना शिक्षा करत असतो, त्यांचा न्याय करत असतो. आता हे जे एक लाख चव्वेचाळीस हजार यांचा शेवट किंवा यांचं काय होईल हे आपल्याला चौदाव्या वचनात आढळतं. प्रकटीकरण याचा चौदावा अध्याय बघा, या ठिकाणी क्लायमॅक्स आहे. पहिल्या वचनात असं लिहिलेलं आहे, नंतर मी पाहिले तो पहा, कोकरा सियोन डोंगरावर उभा राहिलेला दृष्टीस पडला. त्याच्याबरोबर त्याचे नाव व त्याच्या पित्याचे नाव कपाळावर लिहिलेले असे एकशे चव्वेचाळीस हजार इसम होते. आता बघा, हे एक लाख चव्वेचाळीस हजार इस्रायली सेवक यांच्या कपाळावर शिक्का मारण्यात आल्यानंतर ख्रिस्त विरोधी जो महासंकटाच्या काळात जगावर राज्य करीत असेल तो देखील त्याच्या लोकांच्या मस्तकावर शिक्का मोर्तब करेल, शिक्का मारेल, हातावर किंवा मस्तकावर. आणि या ठिकाणी आपण पाहतो तर हे एक लाख चव्वेचाळीस हजार हे आता पृथ्वीवर नाहीत तर ते स्वर्गात आहेत. म्हणून पहिल्या वचनात तो म्हणतो की कोकरा सियोन डोंगरावर उभा राहिलेला दृष्टीस पडला. आणि कोकरा म्हणजे अर्थात प्रभू येशू ख्रिस्त. त्याच्याबरोबर त्याचे नाव व पित्याचे नाव कपाळावर लिहिलेले एक एकशे चव्वेचाळीस हजार इसम होते. म्हणजे हे जगामध्ये ख्रिस्त विरोधाच्याद्वारे त्यांचा छळ झाला, ते मारले गेले, रक्तसाक्षी झाले आणि आता ते स्वर्गात कोकऱ्याकडे, प्रभू येशूकडे गेलेले आहे. वचन दोन, आणि बहुत जलप्रवाहाच्या शब्दासारखी व मोठ्या गर्जनेच्या शब्दासारखी स्वर्गातून निघालेली वाणी मी ऐकली. आणि जी वाणी मी ऐकली जसे काही विनाकारी आपल्या वीणा वाजवीत आहेत अशी होती. ते राजासनासमोर आणि चार प्राणी व वडील यांच्यासमोर जसे काय एक नवे गीत गात होते. ते गीत पृथ्वीवरून विकत घेतलेले एकशे चव्वेचाळीस हजार लोक यांच्याशिवाय कोणाला शिकता येत नव्हते. बघा, म्हणजे हे पृथ्वीवरून विकत घेतलेले, त्यांनी पृथ्वीवर त्यांचं काम पूर्ण करून ते आता स्वर्गात देवाकडे गेलेले आहेत. त्या प्रत्येकाचा ख्रिस्तासाठी वध झालेला आहे, त्यांनी त्यांचं जीवन अर्पण केलेलं आहे. प्रकटीकरण चौदा आणि वचन चार, स्त्री संघाने, आता यांच्याबद्दल हे जे एकशे चव्वेचाळीस हजार यांच्याविषयी काय वर्णन आहे बघा. स्त्री संघाने मलिन न झालेले ते हेच आहेत, ते शुद्ध आहेत. जेथे कुठे कोकरा जातो तेथे त्याच्या मागे जाणारे ते हे आहेत. ते देवासाठी व कोकऱ्यासाठी प्रथम फळ असे मनुष्यातून विकत घेतलेले आहेत. स्त्री संघाने मलिन न झालेले, विवाह न झालेले म्हणजे हे तरुण किंवा कौमार्यावस्थेतील यहुदी तरुण आहेत. ते शुद्ध आहेत आणि ते कोकऱ्याच्या मागे चालतात, त्याचं अनुकरण करतात आणि मनुष्यातून विकत घेतलेले म्हणजे देवाने विकत घेतलेले असे ते प्रथम फळ आहेत. आणि आज आपण पाहतो की चायनासारख्या आणि इतर कम्युनिस्ट देशातून देखील हजारो हजारो तरुण तरुणी प्रभू येशूकडे येत आहेत, त्याची सेवा करीत आहेत, त्याची सुवार्ता गाजवत आहेत. वचन पाच, त्यांच्या तोंडात असत्य आढळले नाही, ते निष्कलंक आहे. आणि मग सहावं वचन बघा, नंतर मी दुसरा एक देवदूत अंतराळाच्या मध्यभागी उडताना पाहिला. त्याच्याजवळ पृथ्वीवर राहणारे जन म्हणजे प्रत्येक राष्ट्र, वंश, भाषा व लोक यांना सांगावयास सार्वकालिक सुवार्ता होती. आता प्रश्न असा आहे की महासंकटाच्या काळात लोकांचे तारण होईल का? देव त्याच्याकडे वळण्याची संधी लोकांना, जगाला देईल का? आणि याचं उत्तर आहे हो. कारण महासंकटाच्या काळात मंडळी ख्रिस्ताची वधू ही वर घेतली गेलेली असेल. याचा अर्थ जगात church किंवा मंडळ्या नसतील असे नाही, परंतु जी त्याची खरी वधू, त्याचे निवडलेले लोक हे जगात नसणार. फक्त काही पंथ आणि काही नामधारी ख्रिस्ती लोक हे जगात असतील की ज्यांना ख्रिस्त विरोधाच्या छळाला सामोरं जावं लागेल. परंतु देव दयाघन आहे म्हणून महासंकटाच्या काळात देखील तो एकशे चव्वेचाळीस हजार यहुदी सुवार्तिकांच्या द्वारे जगाला सुवार्ता गाजविले जाईल आणि त्यांच्याद्वारे देखील असंख्य लोक देवाच्या राज्यात येतील. त्यांचा वध झाल्यानंतर शेवटची संधी म्हणून सहाव्या वचनात सांगितलेलं आहे की देवदूतांच्या द्वारे सार्वकालिक सुवार्ता प्रत्येक राष्ट्र, वंश, भाषा व लोक यांना गाजवले जाईल.
कारण हा जगाचा लास्ट चान्स, शेवटची संधी आहे. याच्यानंतर देवाचा कोप, देवाचा न्याय जगावर ओढवणार आहे. देवदूत कधी सुवार्ता गाजवत नाही. सुवार्तेचं कार्य हे मानवांना दिलेलं आहे, तारण पावलेल्या मानवांना. सुवार्ता गाजवणं हे एक सौभाग्य आहे आणि एक जबाबदारी देखील आहे. आणि सहाव्या वचनात चौदाव्या अध्यायाच्या आपण पाहतो की देवदूताच्या द्वारे सुवार्ता गाजवली जात आहे, की याचं कधी झालं नव्हतं, कधी होणार नाही. याच्यावरून आपल्याला हे दिसून येतं की जगातली परिस्थिती इतकी बिकट झालेली आहे, सुवार्ता गाजवणं इतकं कठीण झालेलं आहे ख्रिस्तविरुद्धच्या राज्यामध्ये की कोणीही मानव देवाचं कार्य करू शकत नाही, सुवार्ता गाजवू शकत नाही आणि शेवटी देवदूतांना ते करावं लागत आहे. सातवं वचन, प्रकटीकरण चौदा सात. तो म्हणजे तो देवदूत मोठ्याने म्हणाला, देवाची भीती बाळगा व त्याचे गौरव करा, कारण त्याची न्यायनिवाडा करावयाची घटका आली आहे. ज्याने आकाश, पृथ्वी, समुद्र व पाण्याचे झरे उत्पन्न केले त्याला नमन करा, असा तो देवदूत सांगत आहे. बघा वचन आठ, त्या देवदूतामागून दुसरा एक देवदूत येऊन म्हणाला, पडली मोठी बाबेल पडली, तिने आपल्या जारकर्माच्या क्रोधरूपी द्राक्षरस सर्व राष्ट्रांना पाजिला. त्यांच्या मागून तिसरा देवदूत येऊन मोठ्याने म्हणाला, जो कोणी श्वापदाला व त्याच्या मूर्तीला नमन करतो आणि आपल्या कपाळावर किंवा आपल्या हातावर त्याची खूण करून घेतो, तोही देवाच्या क्रोधाच्या प्याल्यात निरा घातलेला त्याचा क्रोधरूपी द्राक्षरस पिईल. आणि पवित्र देवदूतासमक्ष व कोकऱ्यासमक्ष त्याला अग्नी व गंधक यापासून पीडा होईल. आता या ठिकाणी सुवार्तेचं कार्य देवदूतांवर सोपवलेलं आहे आणि त्यांचं कार्य संपल्यानंतर जगावर न्याय, देवाचा कोप भडकलेला आहे. जगातली परिस्थिती अतिशय बिकट, कठीण अशी झालेली आहे. आणि अशा काळामध्ये देखील काही लोक देवाकडे वळतील. प्रकटीकरण चौदा आणि वचन चौदा बघा. नंतर मी पाहिले तो पांढरा मेघ व त्या मेघावर बसलेला मनुष्याच्या पुत्रासारखा एक जण दृष्टीस पडला. त्याच्या मस्तकावर सोन्याचा मुकुट व त्याच्या हाती तीक्ष्ण धारेचा विळा होता.
आता या ठिकाणी या शास्त्रभागामध्ये आपण पृथ्वीचे शेवटचे दोन हंगाम, दोन कापणीचे समय पाहत आहोत आणि हे युगाच्या समाप्तीचे शेवटचे हंगाम आहे, तारणाचे किंवा तारणाच्या कापणीचे. वचन पंधरा, तेव्हा दुसरा एक देवदूत मंदिरातून निघून मेघावर बसलेल्या पुरुषास उच्च वाणीने म्हणाला, तू आपला विळा चालवून कापणी कर, कारण कापणीची वेळ आली आहे, पृथ्वीचे पीक पिकून गेले आहे. तेव्हा मेघावर बसलेल्या पुरुषाने आपला विळा पृथ्वीवर चालवला आणि पृथ्वीची कापणी केली. ही शेवटची कापणी आहे तारणाची. आणि नंतर देवाचा कोप, देवाचा न्याय पृथ्वीवर कसा भडकतो याचं वर्णन आहे. सतरा वचनापासून आपण वाचू. मग दुसरा एक देवदूत स्वर्गातील मंदिरातून निघाला. त्याच्याजवळही तीक्ष्ण धारेचा विळा होता. ज्याला अग्नीवर अधिकार आहे असा दुसरा एक देवदूत वेदीजवळून बाहेर निघाला. त्याने ज्याच्याजवळ तीक्ष्ण धारेचा विळा होता त्याला उच्च वाणीने म्हटले, तू आपला तीक्ष्ण धारेचा विळा चालवून पृथ्वीच्या द्राक्षीचे घड तोडून घे, तिची द्राक्षे परिपक्व झाली आहेत. ही शेवटची कापणी आहे न्यायाची. आणि ज्यावेळेस द्राक्ष परिपक्व झाली त्यावेळेसच त्यांची कापणी करायला सांगितलेली आहे. ज्यावेळेस जगाच्या पापाचा घडा भरला जातो त्याच वेळेस देव त्यांचा न्याय किंवा दंड करत असतो. वचन एकोणावीस, तेव्हा त्या देवदूताने आपला विळा पृथ्वीवर चालवला. म्हणजे देव जगाचा न्याय देवदूतांच्या द्वारे त्याचा क्रोप त्याचा क्रोध पृथ्वीवर होतील. तेव्हा त्या देवदूताने आपला विळा पृथ्वीवर चालवला आणि पृथ्वीच्या द्राक्षींचे घड तोडून देवाच्या क्रोधाच्या मोठ्या द्राक्षकुंडात टाकले. देवाचा द्राक्षकुंड. आता हे द्राक्षकुंड म्हणजे देवाच्या न्यायाचं प्रतीक आहे. देवाचा क्रोध त्या ठिकाणी प्रगट होतो. आणि काय झालं बघा, वचन वीस, ते द्राक्षकुंड नगराबाहेर तोडविले गेले. आणि हे नगर म्हणजे कोणतं? अर्थातच यरुशलेम. ते द्राक्षकुंड नगराबाहेर म्हणजे यरुशलेम बाहेर तुडविले गेले. त्यातून रक्त वाहिले. त्याचा प्रवाह घोड्यांच्या लगामास पोहोचे इतका असून तो शंभर कोसपर्यंत वाहत गेला. म्हणजे इतका रक्तपात, इतकं भयंकर युद्ध झालं की रक्ताचा प्रवाह जवळजवळ एकशे चौऱ्याऐंशी मैलापर्यंत यरुशलेमच्या बाहेर गेला. म्हणजे जे सर्व इतर राष्ट्र यरुशलेम इस्रायलवर तुटून पडतील त्यांचा रक्तपात आणि त्यांची त्यावेळेस काय अवस्था होईल याचं हे वर्णन आहे. आता याविषयीची भविष्यवाणी जुन्या करारात देखील आपल्याला आढळते. यशयाच्या पुस्तकात आपण जरा पाहू, जे प्रकटीकरणात योहानाने पाहिलं त्याची एक झलक आपल्याला यशया संदेष्टाच्या पुस्तकात आढळते. यशया त्रेसष्ट आणि वचन एक, अदोमाहून येत आहे हा कोण? लाल भडक वस्त्रे लेवून बस्त्राहून येत आहे हा कोण? बसरा हे ठिकाणाचं नाव आहे. Bozrah means grape harvest. Bozrah म्हणजे द्राक्षकुंड. लाल भडक वस्त्र लेवून बस्त्राहून येत आहे हा कोण? आपल्या वस्त्र भरणाने भूषित होऊन आपल्या पराक्रमाच्या आढ्यतेने डुलत येत आहे हा कोण? हा प्रश्न विचारलेला आहे. आणि मग त्याचं उत्तर पुढे तो देतो, जो धर्माने बोलणारा, जो तारण करण्यास समर्थ तो मी आहे. आणि अर्थातच तारण करण्यास समर्थ किंवा तारणारा म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून प्रभू येशू ख्रिस्त. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताविषयीची भविष्यवाणी आहे, मसीहाविषयीची. तुझ्या पोशाखाखाली, वचन दोन, तुझ्या पोशाखाला लाली कुठून? तुझी वस्त्र द्राक्षकुंड तुडविणाऱ्यासारखी का? आणि मग तो उत्तर देतो, मी एकट्यानेच द्राक्षकुंड तुडविले, मजबरोबर अन्य राष्ट्रातला कोणी नव्हता. मी त्यांना आपल्या क्रोधाने तुडविले, मी त्यांना आपल्या संतापाने रगडिले, त्यांचे रक्त माझ्या वस्त्रावर उडाले, माझ्या सर्व वस्त्रावर डाग पडले आहेत. त्याला प्रश्न विचारल्यानंतर तो म्हणतो की ते द्राक्षकुंड मी तुडविले. आणि द्राक्षकुंड तुडवताना ज्यावेळेस द्राक्षरस वस्त्रावर कपड्यावर उडतो, तसं तो म्हणतो की ज्यावेळेस यरुशलेमेत ज्यावेळेस मी राष्ट्रांना रगडिले, त्यांचा न्याय केला, त्यावेळेस त्यांचे रक्त माझ्या वस्त्रावर उडाले, त्या वस्त्रावर, माझ्या सर्व वस्त्रावर त्याचे डाग पडले आहेत. वचन चार, कारण सूड घेण्याचा दिवस मी आपल्या मनात योजिला होता, माझ्या उद्धार कार्याचे वर्ष आले आहे. म्हणजे न्यायाचा दिवस, न्यायाचा प्रसंग, की ज्या दिवशी देव त्याच्या शत्रूंचा, इस्रायलच्या शत्रूंचा न्याय निवाडा करेल. अर्थातच हे प्रभू येशूचं न्यायाचं वर्णन आहे जे प्रगटीकरणात आपण वाचतो की ज्या दिवशी तो त्याच्याविरुद्ध आणि इस्रायलाविरुद्ध येणाऱ्या राष्ट्रांना पायदळी तुडवील.
एक गोष्ट जी आपण विसरू नये ती ही की प्रभू येशू ख्रिस्त हा केवळ तारणाराच नव्हे तर तो न्यायाधीश किंवा न्याय करणारा पण आहे. न्यायाचे काम पित्याने पुत्राकडे सोपवलेले आहे. आज तो तारणार आहे, पण एक दिवशी तो न्याय करण्यासाठी येणार आहे. आज जर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला नसेल तर तारणारा म्हणून तो तुम्हाला तुमच्या आत्म्याचं तारण करेल. पण जर आज त्याच्याकडे वळला नाही, पश्चाताप केला नाही, तर एक दिवशी त्याच्या न्यायाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. आणि तुम्ही जर भविष्यवाणीचा अभ्यास केला तर एदोम, यशया त्रेसष्ट एक मध्ये जे सांगितलेलं, एदोम हे राष्ट्र हे अनंत काळाच्या नाशासाठी, पूर्ण विध्वंसासाठी नेमलेलं होतं आणि त्याचा धूर अनंत काळ स्वर्गात जात राहील असं सांगितलेलं आहे. म्हणजे आज आपण पाहिलं की शेवटचा सीन मानवजातीच्या इतिहासातला शेवटचा हंगाम आणि शेवटचा न्याय कशा रीतीने होईल आणि एक लाख चव्वेचाळीस हजार हे कोण आणि त्यांचा काय रोल, काय भूमिका असेल. आज आपण इथेच थांबू आणि पुढच्या आपल्या अभ्यासक्रमामध्ये आपण इस्रायल राष्ट्र जे अरण्यात पळून जातं याविषयी पाहूया. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.